नेहमी इथे येतोस तू, होय ना? इथं जेव्हा येतोस ना तेव्हा तू नमस्कारही करतोस. बाळा, तू चुकत नाहीस रे.
मग
पण मला सांग, ज्यांना तू नमस्कार करतोस ते तुझे कोण आहेत?
माझी पितृदेवता.
आणि मी कोण?
काय?
मी कोण?
हा हा प्रश्न आपण मला विचारता आहात, पण या प्रश्नाचं उत्तर मी आपल्याला काय देऊ याचा विचार शनिदेव मनाच्या ठिकाणी करतोय.
काही गरज नाही.
कारण
मी तुला प्रश्न केलाय, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं अशी माझी मुळीच इच्छा नाही.
मग
पण मी तुझी कोण हे तुला कदाचित सांगायला जड होत असेल. मी तुला जन्माला घातलं नाही, पण तरी सुद्धा नात्यानं तू माझा मुलगा आणि मी तुझी माता, एवढी गोष्ट तरी मान्य आहे तुला?
हे बघा, माझ्या पित्याच्या आपण पत्नी आहात, मान्य आहे, पण जिनं माझं संगोपन केलं, जिनं 9 मास या शरीराला त्याला आपल्या उदरात ठेविलं, ती हो ती छाया फक्त या शरीराची माता आहे.
हो. अरे
माझ्या मातेचा दर्जा मी दुसऱ्या कुणालाही देऊ इच्छित नाही.
शनिदेवा, अरे या जगात कोणी माता असू देत रे, जन्म देऊ द्या, अगर जन्म दिला नाही तरी सुद्धा ती माताच ठरते. बाळा, आज समजलं तुझ्या मनात या मातेबद्दल काय विचार आहेत ते. पण बाळा, अरे जन्मदात्री असू देत नाहीतर कर्माची असू देत, शेवटी आई ही आई असते रे. अरे तुझ्या जवळ नित्य निमित्त मी आशय होत नजरेला पाहत होते. म्हटलं तुला जन्माला घालून आई या संस्थेला पात्र झाली नाही ते नाही, ते भाग्य माझ्या नशिबी नसेल रे. पण शनिदेवा, जेव्हा माता पित्याला नमस्कार करण्यासाठी जेव्हा येतोस ना, तेव्हा तेव्हा मुलाने नमस्कार केल्यानंतर तो बहुमान मिळावा, बहुमान देशील तू या अपेक्षेने मी पाहत आले.
मुळीच नाही.
पण नाही रे बाळा, नाही, तू तू माझा मुलगा आहे, नातच तू विसरून गेला आहेस.
ज्या अर्थी आपल्याला मी माझी माता मानत नाही, अगदी त्या अर्थी आपल्याला नमस्कार करावा नाही, हे केव्हाही शक्य नाही.
अरे मानायची इच्छा नसेल नको माणूस, तुझ्या इच्छेसाठी नाही रे वेड्या, माझ्या इच्छेसाठी, या आईच्या हृदयाची.
मग
सांत्वना करण्यासाठी रे. तुझ्याजवळ मी अपेक्षा न पाहते, तुझ्याजवळून आणखी काही नकोय रे. या जगातील मानवांच्या प्रत्येक मुला मुलींच्या माता त्यांची सुद्धा हीच अपेक्षा. नाही दिला असेल कुणी कुणाला जन्माला घातलं नसेल, जन्म दिलाही नसेल. अरे पण रक्ताच्या नात्यापेक्षा या जगात मानलेलं नातं फार मोठं आहे. तू तर माझ्यासाठी त्याही पेक्षा जवळचा आहे ना,
नाही, मुळीच नाही.
म्हणजे ते सुद्धा शक्य नाही तुला.
शनी देवाला स्वतःचा पुत्र तू म्हणतेस,
म्हणजे या आईला आई म्हणण्यासाठी तू
मी तुझा पुत्र नव्हे. वैवस्वत मनु यमधर्म यमुना ही आपली संतान जरूर असतील, पण नाही, शनिदेव आपला पुत्र नाही.
काय ऐकताय तुम्ही?
ऐकला मी.
मला सांगा, तुम्ही असताना एका मुलाने आईचा केलेला अपमान
नाही मला सहन होणार, नाही सहन होणार.
नाही सहन होणार ना? नाही, हे साफ खोट आहे, हे साफ खोट आहे.
मग ते जर का तुला पाहायचं असेल
शब्दाने शब्द जर खरा असता तर यापूर्वीच तुम्ही विचारून मोकळे झाला असता. अहो, मुलं घडतात नाही तर मोडतात, याला जबाबदार माता पिताच असतात. मला सांगा, पिताची म्हणून तुम्हाला प्रत्येक वेळी याने नमस्कार केला, पण आई म्हणून या पोराने कधी नमस्कार केला नाही, कधी विचारलं नाही तुम्ही.
शनिदेव,
सांगा सांगा, तुम्हाला तुमचा बहुमान मिळतोय, पण एका मुलाने आईचा बहुमान जर दिला तर त्यात कमीपणा वाटेल का?
एक वेळ रागाच्या भरात
विचारा तुम्ही या गोष्टीचा विचारायला हवा, नाहीतर ही अशी मुलं वाया जायला वेळ लागणार नाही.
त्याचा जाब मी विचारेन. हे शनी, अरे तू म्हणतोय तू मला जन्म दिला नाही, अरे कर्माची का असे ना, आज जिथं माझी भार्या अर्थात तुझी आई आहे, एक वेळ तिची क्षमा, तिचा जर का आशीर्वाद घेतला असेल कुठं बिघडतंय तर?
मुळीच नाही. स्वतःच्या तत्वाशी एकनिष्ठ राहणारा शनी आहे.
हे शनी
मी केवळ माझ्या मातेच्या चरणाशी नतमस्तक होतो, इतरत्र कुणाच्या नाही.
वेड्या,
हे पितृदेवते
काय ऐकलं ना? ऐकलं
मुळीच नमस्कार करणार नाही.
म्हणजे या पोराची मी आई नव्हे.
हे अरे हा नुसता गर्व मनाच्या ठिकाणी धरू नकोस.
काय?
अरे गर्वाला शेवटी आपल्या जीवनाचा ऱ्हास होतो.
हा,
वेड्या, किती झाली तरी माया ममतेची आई, स्त्री ही संगतीची, पत्नी ही धनाची, पण माया ममतेची पादर फोडणारी कोण असेल तर ती आईच असते, हे मात्र विसरू नको.
कोण कुणाची माता, कोण कुणाचा पुत्र, हे पितृदेवते आपणही जाणता.
आज
माझी माता ही फक्त छाया आहे.
पण आज जिचा तिचा अपमान केला तो सण केव्हाही मला होणार नाही.
काय?
एक वेळ नव्हे तर त्रिवार तुला सांगतोय, जर तिथे पाय माग तुझी क्षमा.
मुळीच नाही, नाही, केव्हाही नाही. शनिदेवतेचे शब्द हे काळ्या कातळावरची पांढरी रेघ आहे. येईला नमस्कार शनिदेव केव्हाही करणार नाही.
कसा उन्मत्त जर का क्षणी झाला असेल, अरे आम्हा देवतांचा आदर्श इतर लोक प्राणी मात्र घेतात. देवतांची जर का पोराशी उन्मत्तपणानं जर का वागू लागली होते तर देव म्हणून जगण्याचा अधिकार तिचा आम्हाला पोचत नाही. अशा उन्मत्त या शनीला शासनाने शेवटी धरल्याशिवाय राहणार. आज सुखासुखी तुला या ठिकाणाहून सोडणार नाही याचा विचार कर.
रशी प्रशिजन
हे माझ्या पितृदेवते, मी माझ्या निश्चयावरून केव्हाही हलणार नाही. जे मी माझ्या उराशी मारले ते तर मी सत्य केल्याशिवाय राहणार नाही.
आणि एकच मी तुला शेवटचं सांगाय, अरे जगाला आशीर्वाद देऊन सांगतोय शनिदेव, त्यांच्या जीवनात भरभर आहे, पण तुझ्या जीवनात हे काय करतोय?
काय ते?
तो आई बापाला विसरला, तो जगाच्या कल्याणाला काय जाणार याचा विचार कर.
हे पितृदेवते, मागील घडलेल्या प्रसंगाचा उलगडा मला करायला लावू नका. मातेच्या सन्मानासाठी या विश्वाचे जाऊन कोसे करण्याचं सामर्थ्य शनिदेवतेच्या अंगी होतं. मातेवर झालेला प्रत्येक अन्याय पुसून काढण्यासाठी या विश्वाच्या ठिकाणी शनिदेव उभा राहिला. केवळ ही शक्तीची जोखड माझ्यावरती लादण्याचा प्रयत्न पण करू नये अशी सदिच्छा माझी आहे. हे उद्गार मागे घ्या. मी हिला नमस्कार केव्हाही करणार नाही.
मग प्रसंगी या पुत्राला पुत्र सुद्धा म्हणण्याची योग्यता मी तुला जाणत नाही.
काय मग काय करा?
एकच जो समुद्राच्या बोधाने ऐकत नसे ठोसा ठोसा हात या खासा करावा लागेल.
पितृदेवते, या विश्वाला माझा कोप याची जाणीव आहे, पण त्या कोपाची प्रचिती तुम्हाला पुनश्च येऊ नये असं वाटत असेल नका. ही शक्ती माझ्यावर ठेवू नका.
आणि जर का या शक्तीच्या लोकांना तुला मान्यच करावं लागेल, यापेक्षा मुखाच्यानं तुझे पाय धर.
मुळीच काही.
आणि जर का पाय धरलेला ती तर माझ्या प्रकट तेजाचा प्रभाव तुला दाखवावा लागेल याचा विचार कर.
पण यावेळी नाही शनिदेवाला शस्त्राची घाला.
मग स्वीकार तुला.
आई बाप दोन्ही मान देव सम, आई बाप दोन्ही मान देव सम, दया पायी प्रेम ठेवणिया ठेवणिया, दया पायी प्रेम ठेवनिया ठेवनिया. आई बाप दोन्ही माना देवा सम, आई बाप दोन्ही माना देवा सम, तया पायी प्रेम ठेवनिया. आहा, विद्या शिकवूनी लाविले या मार्गा, विद्या शिकवूनी लाविले या मार्गा, नाही तरी सांगा काय होते, नाही तरी सांगा काय होते, तया पायी प्रेम ठेवनिया.
पित्याचा बहुमान हा शनिदेव ठेवणार आहे. याच्यासाठी पंचबाणाची योजना करून हा शनिदेव आपल्याला नतमस्तक होतोय.
थांब या नाट्याला दशबाणाची योजना करून तुला आशीर्वाद देतोय.
आहा
आज थांबा पिताश्री, नाही मला सहन होत श्री मानखंड हा अपमान का वेळोवेळी पदोपदी आमच्या खुलेपणाचे धक्के आम्हाला दिले जात आहेत.
काय ते मतात परिवर्तन.
हे सहन यापुढे मी करणार नाही. नको या विश्वात सूर्य देवतेचा पुत्र म्हणून हिच्या आज्ञांकित राहण्यापेक्षा या सर्वत्वाचा त्याग करून निघाला.
आहा
हा,
आहा.
अहो थांबवा त्याला,
जाऊ दे, जाऊ दे, अगं जाऊ.
जाऊ देत ना. एवढ्याशा गोष्टीसाठी केवढा मोठा त्रागा केला याने.
या ग्रह मालिकेतून
वाटवणार नव्हता माझ्या इच्छेसाठी एवढा घनघोर निर्णय घेऊन मोकळा होईल.
चिंता करू नको.
अहो त्याला अडवा.
या ग्रहमालिकेत.